जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती आज चिखली मोशी रोड या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने आणि त्या ठिकाणची हाऊसिंग सोसायटी समूह यांच्या वतीने भव्य मिरवणूक, सांस्कृतिक व प्रबोधनाचा कार्यक्रम यावेळी ठेवण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंजाबराव वानखेडे, माजी अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे, तसेच ज्ञानेश्वर काटकर साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिखली पोलीस ठाणे, श्रीमती द्वारकाबाई प्रल्हादराव कुडूक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या आणि ग्रामपंचायत सदस्य, तसेच विजय नवगिरे कार्यक्रमाचे अध्यक्ष, ॲडव्होकेट गौतम प्रल्हादराव कुडूक या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आणि सल्लागार म्हणून मिलिंद रामटेके यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपण पाहतात की Bahujan Hitay live चॅनलच्या माध्यमातून भव्य अशी टू व्हीलरची रॅली काढण्यात आलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि तरुणींनी यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि संपूर्ण विश्वामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज मोठ्या हर्ष आणि उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. त्याच माध्यमातून संपूर्ण भारतात आणि विशेष म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव मोशी आणि चिखली यांच्या वतीने हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेला आहे. याचं महत्त्वाची जी माहिती जी आहे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पाहत राहा Bahujan Hitay live channel. Like comment share करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून प्रोत्साहन द्यायचं आहे.
आस्ते कदम, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार, कलाम बादशाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
बेसिकली आपण पाहतो की मोशी चिखली एरियामध्ये आम्ही शिव फुले शाहू आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव या समितीची स्थापना केली आणि एकंदरीत या परिसरामधील जे काही साठ सत्तर सोसायटी आहे त्याच्यामध्ये जे काही संबंधित आपल्या नवबौद्ध किंवा इतर आंबेडकरी विचाराचे किंवा इतर सर्व नी मिळून आपण जे काही संयुक्त जयंती स्थापन करून आज या बाळाजी आल्हाट मैदानामध्ये संयुक्त जयंतीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संयुक्त जयंतीचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकतो की नागरिकांचा उत्सुर उत्स्फूर्त परिता प्रतिसाद आहे आणि या प्रतिसादामुळे आम्ही देखील भारावून गेलेलो आहोत. कारण या परिसरामध्ये अशा प्रकारची एक या लेवलची जर जयंती जर पाहाल तर ही आपण प्रथम साजरी करत आहोत. कारण याच्या अगोदर पण जयंती झालेल्या आहेत, परंतु सर्वांना मिळून आणि सर्व सर्वसमावेशक जयंतीचं आयोजन आपण मोशी चिखली भागामध्ये प्रथम करत आहोत. तर त्या त्यासाठी सर्व नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
प्रथम तुम्ही संयुक्त जयंती साजरी करत असताना या जयंतीचा जो पूर्ण कार्यक्रमाचा जो आढावा आहे तो कशा पद्धतीने असणार आहे आणि काय प्रबोधनपर आपण कार्यक्रम घेतलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही समाजाला काय संदेश देणार आहात?
हे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे आपणास उद्देश केलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणास जो संदेश दिलेला आहे की आपण शिकलेलो आहोत, संघटित आपणास होणं फार गरजेचं आहे की त्या माध्यमातून आपण ह्या एक प्लॅटफॉर्मचं आयोजन केलेलं आहे. आणि या माध्यमातून आज जर तुम्ही पाहाल तर आमचा अतिशय प्रबोधनात्मक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये पुणे जिल्ह्याचे माजी अतिरिक्त जिल्हाधिकारी आदरणीय पंजाबराव वानखेडे सर असतील, त्यानंतर आपल्या पिंपरी पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Shriman Katkar साहेब असतील, त्याचबरोबर आणखीन आमच्या मातोश्री द्वारकाबाई कुडूक ज्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात, ज्यांना मागच्या वर्षी दिल्लीला सशक्त नारी पुरस्कार देखील मिळाला, आम्ही त्यांना देखील बोलवलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही या भागामध्ये जे काही प्रबोधनात्मक कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्षित आहे त्या प्रकारे आम्ही त्यांच्या विचारांवरती चालण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे तीन महामंत्र दिले होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर ते संघटनेच्या म्हणजे शिक्षण तर झालेले आहेत, पण आता संघटन खूप गरजेचं आहे. म्हणून आम्ही या मोशी चिखली परिसरामधील जे काही आपले सर्व सर्व लोक, सर्व समाज बांधव जे आता जुडत आहेत किंवा आपल्यासोबत येत आहेत, आम्ही सगळ्यांचं स्वागत करत आहोत आणि तेही आम्हाला तितक्याच प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. आणि त्या उत्स्फूर्त प्रतिसादाचा आपण आपण आता हे बघू शकता की आज आपल्याला जो रिस्पॉन्स मिळत आहे.
तीन.
या ठिकाणी चिखली-मोशी परिसरात ज्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्या सोसायट्यांमधल्या जे काही समाज बांधव आहेत, नवबुद्धिस्ट असतील, आंबेडकर प्रेमी असतील, त्यांचा एक आम्ही त्या ठिकाणी समूह तयार केलेला आहे. त्या माध्यमातून शिव शाहू शिवशाहू फुले आंबेडकर नावाने आम्ही एक समिती स्थापन केली. त्या समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांची जयंती एप्रिल महिन्यामध्ये असते, त्याचं औचित्य साधून या परिसरातल्या सर्व लोकांना आम्ही एकत्रित केलेलं आहे. त्या माध्यमातून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आम्ही आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रॅलीचं आयोजन केलं आहे. या रॅलीमध्ये या रॅलीमध्ये कार कार असतील, मोटरसायकल असतील आणि आमच्या लेडीज ज्या असतील त्या त्यांच्या त्यांच्या बाईकवरून आम्ही साधारणतः एक दहा एक किलोमीटरचा परिसर आम्ही कव्हर केलेला आहे. आमच्या चिखली-मोशी परिसरामध्ये ज्या काही सोसायटी आहेत त्याच्या ज्या मुख्य रस्त्यावर आपली रॅली जाणार आहे आणि त्या माध्यमातून आपण समाजाला एक संदेश देणार आहोत की आपल्याला सर्वांना एकत्रित यायचं आहे. एकत्रित येऊन बाबासाहेबांचे जे काही विचार आहेत, महात्मा फुल्यांनी जे काही समाजासाठी त्याग केलेला आहे, शिवशाहू आंबेडकरांची जी काही चळवळ आहे ती सर्व समाजामध्ये रुजवण्यासाठी एक प्रयत्न म्हणून आम्ही या रॅलीचा आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
ते आपण पाहिलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि पुरुष यांनी, तरुण युवती आणि युवक बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. महिलांनी सुद्धा निळा फेटा घातलेला आहे. पांढरे शुभ्र कपडे परिधान करून आज निळा गमजा आणि प्रत्येक गाडीला निळा झेंडा, पांढरे शुभ्र असे कपडे परिधान करून बाईक रॅलीला झेंडा दाखवून सुरुवात केलेली आहे. संपूर्ण मोशी चिखली रोड या भागामधून आणि त्या ठिकाणच्या सर्व सोसायट्यांमधून, तिथली रेसिडेन्सी ज्या सोसायट्या आहेत त्या सगळ्या भागामध्ये ही रॅली जाणार आहे. आणि त्याच रॅलीच्या माध्यमातून आपण पाहतात की एक संदेश संपूर्ण देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि महात्मा फुले यांची जयंती, तसेच या जयंतीच्या माध्यमातून जो प्रबोधन विचार जो आहे खरोखर आज प्रथमतःच अशा पद्धतीने त्यांचे कार्यकारी जे अध्यक्ष आहेत गौतम ॲडव्होकेट गौतम कुडूक यांनी ही माहिती दिलेली आहे. आणि त्यांचे बंधू कृष्णा कुडूक जे उद्योजक आहेत त्यांनी स्वतः यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन आणि सहभाग घेतलेला आहे. आणि अशा प्रकारची आगळीवेगळी ही जयंती जी आहे प्रत्येकाला त्याचा बोध घेता यावा अशा पद्धतीची ही जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होताना आपण दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सर्व सोसायट्यांना त्यांनी अनेक सोसायट्यांना एकत्र केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त बौद्धच नाही तर इतर सर्व जाती धर्माचे लोक ज्यांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र दिलेलं आहे, अन्न वस्त्र निवारा ही जी गरज आहे घटनेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून इथं फक्त बौद्धच नाही तर इतर समाजांनाही त्याचा आदर्श त्यांनी दिलेला आहे. आणि खरोखरच ही जी रॅली आहे ज्या रेसिडेन्सीमधून जाणार आहे त्या ठिकाणची काहीतरी मला वाटतं रिव अशी काहीतरी ती रेसिडेन्सी आहे, तर रिअल, तर त्या ठिकाणी भव्य असा शिवाजी महाराजांचा घोड्यावर सवार झालेला हा पुतळा तिथं उभारलेला आहे. त्याचं काम चालू आहे, परंतु त्या पुतळ्याला पुष्पहार तिथं अर्पण करून ती समिती सर्व एकत्र तिथून त्या चौकड्यावर पूर्ण रॅली फिरवून पुढे पुन्हा ज्या ठिकाणी त्यांनी हबप बालाजी आल्हाट जे मैदान आहे त्या ठिकाणी पुन्हा ती रॅली जाणार आहे. आपण पाहतात की याच्यामध्ये टू व्हीलर्स नाही तर फोर व्हीलर यांनीसुद्धा सहभाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बालचंबूपासून म्हणजे लहानांपासून तर वृद्धापर्यंत सर्व थरामधून हा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहता तुम्ही की पाहायला मिळालेला आहे. आणि खरोखरच हा अशा पद्धतीची जयंती प्रत्येकाने आदर्श घेऊन आपण इतरांपर्यंत हा आदर्श कसा घेऊन जाता येईल आपल्याला, आणि बाबासाहेबांनी सांगितलेले जे विचार आहेत त्या विचाराला अनुसरून तशा पद्धतीने आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि खरंच प्रज्ञाशील करुणा जी आहे, जर भगवान बुद्धांचा जो धम्म आहे तो आत्मसात करून तशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीचं जीवन आपण जगलं पाहिजे. आपण पाहतात की ही ज्या ठिकाणी ही जी रेसिडेन्सी आहे त्या ठिकाणी आलेली आहे, तिचं नाव आपल्या समोरच आपल्याला दिसत आहे. आणि मोठी ही सोसायटी आहे.
सर्व धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. मग तो अनुसूचित जाती असो, बौद्ध असो, महार, मांग, चांभार, धनगर, कोळी, म्हणजे अठरा पगड जातीच्या मराठा समाजापासून सर्वच ब्राह्मणापासून यांनी सर्वांनीच म्हणजे खऱ्या अर्थाने या रॅलीमध्ये आणि या जयंती महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि खरं तर पाहिलं तर ही मध्यमवर्गीय लोक जास्त इथं वास्तव्य करतात. आपल्या या सोसायटी पाहतात. समोर शिवाजी महाराज यांचा पुतळा पाहिलेला आहे. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, शिवाजी महाराजांचा विजय असो, जय भीम आणि काही बाबासाहेबांचे जे संदेश आहेत ते वाचन करून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केलेला आहे. आपण हे जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला लाईक, कमेंट, शेअर करायचं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून प्रोत्साहन द्यायचं आहे.